नर्मदे हर. आज परिक्रमेचा त्रेपन्नवा दिवस चालू झाला आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप धुकं पडलं आहे, तुम्ही पाहू शकता मागे, खूप म्हणजे खूप डेंजर. त्याच्यामुळं अजून काय आम्ही निघलो नाही आहेत, शेक करून मस्त बसलोय.
नर्मदे हर. आज पायी परिक्रमेचा त्रेपन्नवा दिवस चालू झाला आहे. पतईमधून उशिरा निघलो, खूप थंडी होती, खूप म्हणजे खूप धुकं होतं, त्याच्यामुळे समोरचं काही दिसत नव्हतं आणि त्याच्यामुळे थोडं उशिराच निघलो. आज मैयाच्या तटानेच आहोत, पाहू शकता तुम्ही, मैया आहेच बरोबर. पुढच्या प्रवासाला लागलेलो आहोत. सगळे पुढे परिक्रमावासी चालले आहेत. नर्मदे हर. ही आहे नर्मदा मैया. रस्ता आजचा पण कठीणच आहे, मागे तर खूप डायरेक्ट सरकला तर पाय खालीच होता माणूस, डेंजर होता आतामध्ये. इकडे न्यू इयर अशी नर्मदा मैयाच्या किनारे येतात सगळे, स्नान वगैरे करतात, डाळ बाटी वगैरे बनवतात, सगळे असे परिवाराने येतात. हे पाहू शकता खूप गर्दी आहे. हा अशी मनवली जाते. इकडे पहा तुम्ही किती गर्दी आहे. इकडे थर्टी फर्स्ट नाही सेलिब्रेट करत, म्हणजे एकतीस डिसेंबर सेलिब्रेशन नाही करत, सगळे मिळून इथे नवीन वर्षाचं स्वागत करतात. नर्मदा तटावर येऊन आंघोळ वगैरे करून डाळबाटी बनवतात. खूप गर्दी आहे, आम्ही सकाळपासून पाहतोय. गोव्याला जातात, इथे तर गोव्याचाच फील येतोय. तुम्ही पाहू शकता खाली वाळू बारीक, पुढे नर्मदा मैया. हे पहा, नर्मदे हर. मैयाच्या किनाऱ्यावरून चालायला वेगळीच, बापरे.
नर्मदे हर, नर्मदे हर. पहा आमचे चालण्याचे रस्ते. काल फुल पाऊस झालाय. इकडे बघ मम्मी. नर्मदे हर. चला चला चला. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बोला बोला.
नाही नाही, चला, आम्ही बोलणं योग्य नाही. आम्ही माईविषयी बोलणं ही आमची काय म्हणतो त्याला, पात्रता नाही.
नर नर्मदे हर, नर्मदे हर.
नमो पार्वती पते, हर हर महादेव.
कोणता घाट आहे काय ना? नर्मदे हर, नर्मदे हर. हे आहे प्राचीन शिव मंदिर रिछावर मधलं. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. खूप प्राचीन मंदिर आहे हे. मी आता व्हिडिओ बनवणारच आहे. मम्मी बघा किती सिरियस होऊन पा. नर्मदे हर. हा, तुम्हाला मी मंदिर दाखवते. आताच आम्ही ब्लॅक टी, काळा चहा मस्त पिलोय. एम पी मधील रिछावर प्राचीन शिव मंदिर तुम्हाला मी दाखवते. हे पहा इकडून हे पाहिलं बुट थांबा. नर्मदे हर. हे पहा, हे मंदिर आहे. हे गणपतीचं मंदिर आहे, प्राचीन आश्रम आहे. नवीन वर्षामुळे इकडे भजन चालू आहे. खूप छान वर्षात नवीन वर्षाचं स्वागत करतात हे सगळे. हे पहा ना हे काम.
हे प्राचीन मंदिर आहे, आतमध्ये जायचंय. स्वयंभू हे पहा, प्राचीन मंदिर आहे. शिवशंभो. विचारलं, हे मला वाटलं मंदिर वगैरे काही जुनं पौराणिक पडलेलं आहे, पण ते म्हणले खुदाई म्हणजे ज्यावेळेस खाणकाम चालू होतं त्यावेळेस हे जमिनीतून निघलंय. आणि मेन म्हणजे ते म्हणतायत की जेवढं पण तुम्ही खुदाई कराल ना तेवढं ते निघत राहतं. बापरे, इथे पूर्ण एरियामध्ये तुम्ही जेवढी खुदाई करताल तेवढं ते निघत राहतं. रिछावर मध्ये आहोत. तुम्ही पाहिलंच असेल, म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे जेवढी तुम्ही खुदाई कराल तेवढं ते जे ते मंदिर असेल जुनं जे खाली जमिनीमध्ये, आता त्याचा इतिहास माहित नाही, पण ते जेवढं खुदाई करताल, जेवढं खाणकाम केलं जाईल तेवढं त्यातून ते निघत राहतं जमिनीतून. नर्मदे हर.